तर आज आमच्याकडे आहेत पाय, बकऱ्याचे पाय मस्त बॉईल करायला ठेवलेत हळद वगैरे टाकून. एका साईडला शिट्ट्या होतात, एका साईडला भांडी चाललेत. आणि इथं मी मस्तपैकी सूप बनवलेला, हळद, मीठ थोडासा आणि तेल टाकून तो पिऊन घेते. आणि हा सूप कमरेसाठी खूप छान असतो आपल्या. तर हा सूप मी आणि गौरांश पिणार आहे, माझ्यासाठी आणि गौरांसाठी काढून ठेवलेला. हे नक्की पिलं पाहिजे. हे आपले डिलिव्हरी झाल्यावर तर पिलेले अतिउत्तम, एकदम भारी असतं कमरेसाठी, आपल्या शरीरासाठी. तर हे तुम्ही नक्की प्या. असे पाय जर कोण बनवत असतील ना तर पहिला असं बॉईल करा आणि मग फोडणीला टाका, म्हणजे आपल्याला हा सूपसुद्धा पिता येतो. तर आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तर नक्की तुम्ही सुद्धा सगळ्या लेडीज लोकांनी पिऊन बघा. तर आता मग अशी बसले मी मशीनवर आणि आईंच्या साडीला फॉल बसवून घेते. वाजले ते म्हणजे 12:30, 12:45, 12:45, एक झालं असेल. पटकन शिलाई मारून घेते आणि जेवायला. काय करते छनू?
नळीचा.
नली सूप, सूप पिला.
लिंबू.
हे असं पाय करून बसायची याला लय सवय ना.
हा लय सवय.
सूप कसा लागतं? सूप पिला?
नाही.
मग सावकाश पी, चांगला असतो माहिती आहे.
छान.
छान आहे, पी. मी पण पिला येऊ माहिती आहे. मी मगाशी पिला, आता गौरांशला दिलाय.
म्हणजे याच्याने काय होतं?
याच्याने आपली हड्डी मजबूत राहते, कंबर दुखत नाही.
आणि याच्याने?
त्याच्याने पण पी, मी पण पिला.
आणि
लिंबू चाटत बसू नको, भात खा. मी सुद्धा आता भुर्जी पाव, मग नंतर भात घेतो.
पेट का इलाज चिकन कुकडू.
पेट का जे इलाज काय? पेट का इलाज चिकन कुकडुकू.
चिकन. हा, मुर्गी.
मुर्गी.
हा, मुर्गी म्हणजे कोंबडी नाही, कोंबडी.
कोंबडी. कोंबडीच बोलले ना, खा.
हा, गलाल.
गौरांचा मास्क घातलाय.
मग गलाल मुलांना घालायचा जातो तो. अरे, मुलींना नाही घालायचं.
बघू.
मुलांना मला बनवत.
गौरांच्या
मुलांना घालायचा जातो.
घाबरते पोरं छोटी छोटी बघत असेल ती. मास्क काय मास्क, हारचा मास्क आहे. गौरांशला लई येड आहे, सुपरमॅन, स्पायडरमॅन ना.
लागलाय मला.
येड लागलंय त्या पोरग्याला.
हा, आले पडू.
ए पोरग्या.
पंडे पंडरे.
नाकाला लागलं ना, नाकाला डोळे वरती जाते, एकच डोळा नाही.
हा उद्या स्कूल आहे. हा अभ्यास. हो. मस्त आता आराम झालाय, पाया वगैरे खाऊन खूप सारा बनवलाय आणि मस्त सकाळी सूपसुद्धा पिला. आता वाजले ते म्हणजे 2 वाजून 10 मिनटं. आणि आता मी मराठी बिग बॉस, मला सुद्धा मराठी बिग बॉसचा खूप येड आहे, तर तो बघत बसले.
खचाडे येड.
मराठी बिग बॉस बघते मी. आणि गौरांशी तर काय काय काढतोय. तुझ्या स्कूलमध्ये झालेलं चित्र काढ. हां हां, चित्र आणि नाव असं
वड.
इरेजर त्याच्यात आहे बघ बॅगमध्ये तुझ्या. तर गौरांशला सुद्धा बसवलाय आज, जरा शांत आहे, शाण्यासारखा वागतोय आज, है ना? अरे
हा मम्मा कोल्लं माझं
घाण केलं गौरांश ते. चला मग आता मी सुद्धा बघते बिग बॉस आणि मग संध्याकाळी बघूया आल्यावर काय होतं.
अजून लावून दे ना.
आणि काल माझा पचका केला माहिती आहे यांनी.
वड.
मला असं वाटलं की PMGPत घे म्हणजे चाललेत मला घेऊन, आणि पॉकेट बिकेट घेऊन मी बाहेर आणि गाडीवरून गेले आणि मी विचार करते मला न घेता गेलेत. मग फोन केला तर बोलतात मी इथं चालले. कुठं रे ते कत्तलखान्यात, म्हणजे ते पायानाला तिकडं भेटतात ना देवनारला, तर तिथे गेलेले. काय बोलायचं, असा पचका झाला माझा काल.
कत्तलखाना.
येरी. आणि याला बघू शकता इथं मी अंड्याचा ऑमलेट बनवून दिलेला आणि भाकरी दिलेली. तर पुरा अंड संपवलं आणि फक्त भाकरी भाकरी तेवढी ठेवलेली. आणि परत मी जो ऑमलेट बनवला त्याच्यातलं आणलेलं थोडंसं आणि घासावर ठेवलेलं, तर परत त्याने बघा कसं केलं, पुरा अंडं खाऊन टाकलं, भाकरी तशीच.
मला काय मोठ नाही करायला मोठे.
काय म्हणजे
काल पण तसंच केलं, आज पण तसंच केलं.
रोज तसं करीन.
काय काय
जे केलं.
याला पण किती हसू येते. सगळा अंडा खाल्ला आणि भाकरी ठेवली आता अशी. आता खा अशी, छान लागतंय ना? हा
हा मम्मी सगळे अंगावर झोपायला.
हा, मग ही दोन घास राहिले ते संपव आणि झोप, अंघोळ करून. हा
समोर एक व्हिडिओ पाठवा. हा.
काय बोलले?
नाही.
ठीक आहे.
ते घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे मती मती मंदते खेदमानी वियोगे मना रागवे वीण आशा न कोरे मना मानवाची नको कीर्ती तुरे जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाने. असं रोज घ्यायचा प्रयत्न चाललेला आहे रात्री, कारण 25 श्लोक पाठ करायचे. तर मग रोज रात्री घेतलं की मग बोललं जरा लक्षात राहील म्हणून आत्ता.